नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अनेक राजकीय पदे व लोकप्रतिनिधींच्या पदावर कार्यरत असणारे सोयजनाचे विनोद चव्हाण यांचे निधन. राजकीय पदे, सहकार क्षेत्राची पदे, स्थानिक स्वराज्य संस्थेचे अनेक पदावर लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करणारे सोयजनाचे निर्भीड व्यक्तिमत्व विनोद चव्हाण यांचे आज सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी निधन झाले. विनोद चव्हाण यांची गेल्या काही दिवसापासून अचानक तब्येत खालावल्याने त्यांचे बंधू चॅरिटरी कमिशनर अमित चव्हाण यांनी प्रथम त्यांना नांदेडला पाठवले, परंतु ते दुसऱ्याच दिवशी परत आल्याने अमित चव्हाण यांनी त्यांना एम्स नागपूर येथे उपचाराकरिता घेऊन गेले. विनोद चव्हाण यांच्यासोबत डॉक्टर शेफाली व डॉक्टर सेजल या दोन्ही पुतणी लक्ष ठेवून होत्या. परंतु आज दिनांक 8 मे रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी विनोद चव्हाण यांची प्राणज्योत मावळली. नागपूरवरून सोयजनाकरिता विनोद चव्हाण यांचे पार्थिव घेऊन त्यांचे बंधू अमित चव्हाण निघाले असून अंत्यविधीची वेळ सोयजना पोहोचल्यावर घेणार असल्याचे अमित चव्हाण यांनी सांगितले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये विनोद चव्हाण यांनी संजय देशमुखांच्या प्रचारात स्वतःला झोकून दिले होते. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.